संक्रांतीचा सण म्हटला की स्त्रियांमध्ये फार उत्साह असतो. मात्र ह्या उत्साहाच्या भरात सुवासिनी स्त्रियांनी ह्या दिवशी चुकूनही काही रंग परिधान करणे टाळावे. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांती जे वस्त्र परिधान करून आपल्या वाहनावर येते त्या रंगाची साडी सुवासिनींनी नेसू नये अथवा त्या रंगाच्या बांगड्यासुद्धा परिधान करू नये असे सांगितले जाते. मात्र संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसण्याची प्रथा आहे? संक्रांतीला यंदा कोणता रंग टाळावा आणि काळा रंगच का परिधान करावा यामागे काही आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. मकर संक्रांती हा सण इंग्रजी वर्षातील पहिला सण असून ह्या दिवशी धार्मिकदृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. ह्या दिवशी सुवासिनी महिला पूजा करतात, ओसायला जातात, छान शृंगार करतात. मात्र या दिवशी काही विशिष्ट रंग घालणे टाळावं लागतं असं मानतात. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांत ज्या वाहनावरून ज्या रंगाची वस्त्र परिधान करून येते तो रंग सुवासिनींनी परिधान करू नये. आता यामागचं कारण काय बघूया. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो तो काळ असतो मकर संक्रांतीचा. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची देखील पूजा केली जाते, अर्घ्य दिले जाते. सुवासिनी स्त्रिया या दिवशी छान सजत शृंगार करतात. हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, कपाळी टिकली, केसात गजरा माळून सजत असतात. मात्र संक्रांतीच्या दिवशी सर्व विवाहित महिलांनी एका गोष्टीची काळजी घेणं फार महत्त्वाचं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी एक रंग असा असतो जो परिधान करणं टाळतात. त्यामागं कारण म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांती जे वस्त्र परिधान करून येते त्या वस्त्राच्या रंगाचे कपडे किंवा साडी किंवा बांगड्या सुवासिनींनी परिधान करू नये असे सांगितले जाते. यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार असल्याने हा रंग चुकूनही महिलांनी ह्या दिवशी वापरू नये. ह्या रंगाची साडीच काय पण दागिने, बांगड्या, टिकली, पर्स असं काहीच वापरू नये असे सांगितले जातं. आता संक्रांती देवी ही सूर्याच्या संक्रमणाची म्हणजेच उत्तरायण प्रवेशाची प्रतीक मानली जाते. संक्रमण म्हणजे बदल, उलथपालथ, अस्थिरता. म्हणूनच देवी ज्या वस्त्रात किंवा रंगात दाखवली जाते ते त्या काळातील उष्णता, कष्ट, संघर्ष आणि कठोरता दर्शवतात.
सुवासिनी स्त्रीचे प्रतीक मात्र स्थैर्य, सौभाग्य, समृद्धी आणि मंगलत्व आहे. म्हणूनच संक्रमणाचे प्रतीक असलेले रंग, वस्त्र तिच्यासाठी अशुभ मानले जातात. आता यंदा संक्रांती देवीचे वस्त्र किंवा वस्त्र परिधान केलेला रंग पिवळा आहे, जो तपस्या, उग्रता आणि कष्टाचे प्रतीक मानला गेलाय. म्हणून हा रंग यंदा तरी सौभाग्यवती स्त्रियांनी वापरू नये असे सांगितले जाते. मात्र आपापल्या प्रथा परंपरेनुसार आणि मान्यतेनुसार आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार पिवळा रंग परिधान करू शकता. खरं तर संक्रांती हा दानाचा सण आहे. देवीचे वस्त्र परिधान करणं म्हणजे स्वतःसाठी कठोरता स्वीकारणं तर परंपरेत सांगितले आहे. म्हणूनच पिवळ्या रंगाची वस्त्र, पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा पिवळ्या रंगाच्या सौभाग्याच्या वस्तू यंदा संक्रांतीच्या दिवशी सुहासिनी महिलांनी परिधान करणे टाळावे असे सांगितले जाते. ग्रामीण आणि लोकपरंपरेत असं सांगितलं जातं की संक्रांती देवी ज्या स्वरूपात असते ते त्या वर्षातील गृहस्थिती आणि वातावरण दर्शवते. त्या स्वरूपाचे अनुकरण केल्यास सौभाग्यावर त्याचा विपरीत परिणामसुद्धा होऊ शकतो अशी श्रद्धा आहे. ही परंपरा अंधश्रद्धा नसून प्रतिकात्मक धार्मिक संकेतही मानला गेलाय. संक्रांती देवीचे वस्त्र किंवा रंग न परिधान करण्यामागे काही उद्देशही आहे. म्हणजे सौभाग्याचे रक्षण करणे, मंगल ऊर्जा टिकवणे, नकारात्मकता दूर ठेवणे. म्हणूनच संक्रांतीला सुहासिनी महिलांनी शुभ सौभाग्यदर्शक रंग परिधान करण्याची परंपरा आजही पाळली जाते. याबद्दल तुमचं मत काय आहे किंवा तुम्हीसुद्धा दरवर्षी संक्रांती देवीने परिधान केलेल्या रंगाच्या वस्तू परिधान करणं टाळता का? कमेंट करून नक्की सांगा. आता यंदा कोणता रंग शुभ असेल तर केशरी, लाल किंवा हिरवा रंग प्रामुख्याने यंदा वापरला जाऊ शकतो. हे वर्ष सूर्याचे वर्ष समजले असल्याने केशरी रंग हा निश्चितच शुभ ठरू शकेल असे सांगितले जाते. तसेच लाल रंगाचा देखील शुभ कार्यात महत्त्व असते. या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. तिसरा शुभ रंग म्हणजे हिरवा. मंगलप्रसंगी हिरव्या रंगाचे सुद्धा महत्त्व आहे. म्हणून हिरव्या रंगाची साडी आणि बांगड्या यंदाच्या मकर संक्रांतीला सुहासिनी महिला परिधान करू शकतात. याशिवाय आपण पिवळा रंग सोडता आपल्या आवडीचा कोणताही रंग वापरू शकता. जर तुम्ही पिवळ्या रंगाची खूप हौस असेल तर यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊन किंवा आपल्या मनाने सुद्धा परिधान करू शकता.
कारण शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. आता संक्रांतीच्या वेळी काळा रंग प्रामुख्याने परिधान केला जातो. काळा रंग हा प्रामुख्याने शुभ कार्यात वर्ज्य केला जात असला तरी मकर संक्रांतीला विशेष करून काळ्या रंगाची साडी नवविवाहित सुवासिनी आवर्जून घालतात. हलव्याचे दागिने घालून सजतात आणि फोटोही काढतात. हा काळा रंग परिधान करण्याचं कारण म्हणजे मकर संक्रांती हा सण थंडीत म्हणजे हिवाळ्यात येतो. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाची साडी अनेक महिला नेसतात. तर यंदा संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसू नये किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये आणि कोणता रंग विशेष करून संक्रांतीला परिधान करावा याबाबत आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. याही व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या रंगाविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.